धाराशिव जिल्हा परिषद निवडणुकीत कवठा जिल्हा परिषद गटाचा निकाल जाहीर झाला असून Ntv news मराठीच्या ग्राउंड रिपोर्टमध्ये व्यक्त करण्यात आलेला अंदाज अक्षरशः खरा ठरला आहे. कामाच्या जोरावर जनतेचा विश्वास मिळवणारे काँग्रेसचे उमेदवार महेश माणिकराव देशमुख यांनी मोठ्या मताधिक्याने विजय मिळवत Ntv news मराठीच्या ग्राउंड रिपोर्टवर शिक्कामोर्तब केलं आहे. Ntv news मराठीने मतदानाच्या 3 दिवसांपूर्वीच आपल्या ग्राउंड रिपोर्टमध्ये कवठा जिल्हा परिषद गटात महेश देशमुख यांची पकड मजबूत असल्याचं अधोरेखित केलं होतं आणि आज मतपेटीतून आलेल्या निकालाने NTVच्या त्या ग्राउंड रिपोर्टला पूर्णपणे दुजोरा दिला आहे. उमरगा शहरातील अंतुबळी सभागृहात सकाळी 10 वाजल्यापासून मतमोजणीला सुरुवात झाली होती. काही तांत्रिक अडचणींमुळे प्रत्यक्ष निकाल येण्यास उशीर झाला. मात्र 11, 11:30च्या सुमारास जेव्हा निकाल समोर येऊ लागले तेव्हा कवठा जिल्हा परिषद गटात एक चित्र स्पष्ट झालं. पहिल्या फेरीपासून ते शेवटच्या फेरीपर्यंत महाविकास आघाडीचे उमेदवार महेश माणिकराव देशमुख कायम आघाडीवर राहिले. प्रत्येक फेरीत वाढत जाणारं मताधिक्य आणि मतमोजणी केंद्राबाहेर वाढत जाणारा उत्साह हा विजय योगायोग नसून तो कामाचा परिणाम असल्याचं स्पष्ट करत होता. अखेर निकाल जाहीर झाला. कवठा जिल्हा परिषद गटातून महेश माणिकराव देशमुख यांनी 5570 मतांच्या दणदणीत फरकाने विजय मिळवला. निकाल जाहीर होताच समर्थकांमध्ये जल्लोष उसळला. जवळपास 100 चारचाकी वाहनांच्या ताफ्यांतून गुलाल उधळत विजय मिरवणूक काढण्यात आली. संपूर्ण कवठा गटात आनंदाचं वातावरण पाहायला मिळालं. पण हा विजय एका दिवसात मिळालेला नाही. महेश देशमुख म्हणजे नेमकं कोण हे जाणून घेण्यासाठी आम्ही जेव्हा गावकऱ्यांमध्ये पोहोचलो तेव्हा कवठा जिल्हा परिषद मतदारसंघातील प्रत्येक गावात महेश देशमुख यांचे कार्य दिसून आले. शेतकऱ्यांच्या मागणीनुसार स्वखर्चातून डीपी बसवणे, पाण्याच्या पाईपलाईन दुरुस्ती, लाईट कनेक्शन, रस्ते, सभामंडप दुरुस्ती, मंदिर तथा महापुरुषांचे पुतळे उभारणीस सहकार्य अशी अनेक कामं करण्यात आली. अतिवृष्टीच्या काळात शेतकऱ्यांना मदत, कोरोनाच्या संकटात कोविड सेंटरला आर्थिक सहकार्य, गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य, महेश देशमुख यांचं काम केवळ निवडणुकीपुरतं मर्यादित राहिलेलं नसल्याचं चित्र अनुभवास आलं होतं.
एकूणच काम, संपर्क आणि विश्वास या त्रिसूत्रीवर उभं राहिलेलं नेतृत्व म्हणजे कवठा जिल्हा परिषद गटाचे नवनिर्वाचित सदस्य महेश माणिकराव देशमुख. कवठा जिल्हा परिषद गटात Ntv news मराठीच्या ग्राउंड रिपोर्टवर शिक्कामोर्तब करत महेश माणिकराव देशमुख यांनी मोठ्या फरकाने विजय मिळवला आहे. घोषणांपेक्षा काम, राजकारणापेक्षा सेवा आणि म्हणूनच हा विजय दणदणीत झाला असंच म्हणावं लागेल. प्रतिनिधी Sachin Bidri, NTV news Marathi, Umarga, Dharashiv.